सोडून, हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं सोडून, नाशिकचं हनी ट्रॅप आहे, ठाण्याचं हनी ट्रॅप आहे, या संदर्भात आपल्या अंधेरीचं हनी ट्रॅप आहे, पुण्याचं हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप हा विषय आहे ना, त्याच्याविषयी बोलत जा ना. त्याची चौकशी काय झाली, त्याच्यामध्ये समोर काय आलं, किती मुलींचे नावं समोर आले, किती अधिकाऱ्यांचे नावं समोर आले. हा तुमच्या ताब्यात माणूस आहे ना, त्याचा शोध तुम्ही घ्यायचा आहे ना, आम्ही कशाला त्याच्यामध्ये हे पडायचं आहे. मग त्या संदर्भामध्ये त्याचे नार्को टेस्ट करा, त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहे. तुम्ही वारंवार गिरीश महाजनांनी चॅलेंज केलं, चॅलेंज त्यांनी माझ्या वार मुलाच्या संदर्भामध्ये हा हत्या आहे का खून आहे का त्या संदर्भात आत्महत्या आहे वगैरे वगैरे प्रश्न उपस्थित केले. मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजनसारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं, पण मी चॅलेंज अजूनही करतो गिरीश महाजनांना, तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तर ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या चौ खुनाच्या संदर्भातले सी बी आयची चौकशी करा.
चव्हाण चव्हाण. गिरीश.
ते आव्हान स्वीकारायचं नाही म्हणे, हा प्रश्न सुटला, आपलं मिटला, मिटेल कसा?
थोडंसं बाहेर घेता.
सी बी आयची चौकशी करा, सत्य जनतेसमोर भ्रम का पसरवत आहात? पुरावा द्या. नाथाभाऊ म्हणतो पुरावा द्या, तुम्ही म्हणता पुरावा द्या, मग तसे पुरावे द्या ना तुम्ही पण, की नाथाभाऊच्या चारित्र्यावर पुरावा द्या एखादा पुरावा. मी तर राजकारणात नाही वृत्ती, आयुष्यभर मी जपलाय आणि मी गप्पा केल्या आहेत, तासन तास गप्पा केल्या आहेत, गुलाबी गप्पा नाही केल्या, गप्पा केल्या, पण माझ्या मुलींशी केल्या, दुसऱ्याच्या मुलीशी नाही किंवा दुसऱ्याच्या बायकोशी नाही गप्पा केल्या, माझ्या मुलींशी मी गप्पा केल्या. तुम्ही कशाची गप्पा केल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि मग दुसरा प्रश्न आणखी माझा चॅलेंज दुसरं माझं स्वीकारावं, माझी पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली, दोन वेळा इन्कम टॅक्सने केली, दोन वेळा अँटी करप्शनने केली, एक वेळा ई डीने केली, पाच वेळा झाले. सर्व चौकशी बरोबर आहे, योग्य आहे, कायदेशीर आहे, अशा स्वरूपाचं त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेलं आहे वारंवार. या संदर्भात सर्टिफिकेट म्हणजे आमच्या सी एकडे कळवलेलं आहे वारंवार या संदर्भात. आत्ता माझा प्रश्न जो आहे की तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगे की हो नाथाभाऊचं आव्हान मी स्वीकारलं आहे, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा, हो न्याव द्या, पाणी का पाणी दूध का दूध. आहे का ताकद तुमच्यामध्ये? कुठून प्रॉपर्टी आली काय हे स्वीकारत का रे? विषय वेगळे सोडून देता. आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहेत ते तर निकाली लागले, त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले, ई डी सारख्यांनी दिलं, इन्कम टॅक्सने दिलं, आणखी कोण आहे या जगामध्ये मोठं सर्टिफिकेट द्यायला? मग तुमचं काय नको घ्यायला, तुम्ही द्या ना, स्वीकारा नाही की हो माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा, माझा बाप आपले माझे सन्माननीय पिताश्री हे शाळा मास्तर होते, त्यांच्या पेन्शनवर मी जगत होतो. माझा काहीही उद्योग नाही. आजही गिरीश महाजनचा काहीच उद्योग नाही, काही नोकरी आहे, व्यवसाय आहे, काही नाही आहे. माझा काही उद्योग नाही आहे, माझ्याकडे कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही आहे. तर कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी माझ्याकडे, याची खुली चौकशी करा असं आव्हान स्वीकारा. गिरीश महाजनवर एक शब्द मी बोलणार नाही. बस तुम्ही जे बोलले त्याचं आव्हान स्वीकारत जा. तिसरं असं आहे की करायचं चॅलेंज स्वीकारा. जा मुलाच्या ह्याच्यातले सी बी आय चौकशी करण्याचं चॅलेंज स्वीकारा. जा त्या ठिकाणी प्रफुल्ल लोढाचे नार्को टेस्ट करायचे चॅलेंज स्वीकारा, जे आमच्या काय म्हणतात खोडपे सरांनी काल मागितली. असे स्वीकारायला चॅलेंज. का मागे पडताय, का पळ काढताय? त्यावेळेस आमदारांना जमा करून आमदारांनी एकत्रित मागणी करायला, हो नाथाभाऊ काय बडबड करतोय, करा गिरीश महाजनच्या प्रॉपर्टीची चौकशी, आमची सर्वांची मागणी आहे. तुमच्यात हिंमत करा नाथाभाऊची. वारंवार वारंवार खोटं बोलून जनतेला दिशाभूल करायचे, भ्रमनिरास करायचा, हे आम्हाला मान्य होणार नाही. मी शेवटापर्यंत जाईल, तुम्ही मला वेळ द्या. तुम्ही एक वेळ कॉमेंट वाचा, हे काय बोलताय याच्यावर कॉमेंट वाचून दाखवा तुम्हाला. इतक्या घाणेरड्या कॉमेंट्स आहेत त्याच्या संदर्भामध्ये की तुम्हाला वाचून दाखवणं सुद्धा अवघड आहे. त्यांनी नुसत्या त्यांच्या बोलण्यावरच्या कॉमेंट्स फक्त वाचा, फक्त कॉमेंट्स वाचा, माझं बोलणं काहीच नाही. त्यांच्या बोलण्यावरच्या ज्या कॉमेंट्स आलेल्या आहेत त्या कॉमेंट्स, हे बघ, ह्या कॉमेंट्स आहे तुमच्याच देतो. ह्या कॉमेंट्स एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉमेंट्स आहे, मी तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये महाजन म्हणाले त्याच्या मुलाची खून की आत्महत्या, एकनाथ खडसेंचा थेट चॅलेंज देत काय म्हणाले, कॉमेंट बघ, लोक त्याला सांगताय कॉमेंट बघ काय लोक म्हणतात ते. रवींद्र कदम, खडसे साहेबांवर अशा प्रकारचे आरोप लावणं म्हणजे गिरीश महाजन किती खालच्या स्तराला जाऊ शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. मुंडे खडसे यांनी हा पक्ष राज्यात चांगल्या पद्धतीने वाढवला, पण त्यांच्या वृक्षाला या गिरीश महाजनसारखे विषारी फळं देखील लागले. कोणतंही पान आलं, कोणतंही पान हा बोलतो आणि लगेच मूर्ख म्हणतो की ते खालच्या पातळीवरचा आहे. हा गिर्या मूर्ख आणि बेअक्कल आहे. हे कोणतंही पान काढा तुम्ही याच्याविषयी, या पानावर हे याच्या अशा आहेत की चमच्याचा चमचा, चमच्याचा चमचा, नाथाभाऊ मंगेश चव्हाणच्या बापाच्या वयाचा माणूस, मंगेश चव्हाणांच्या बापाच्या वयाचा माणूस आहे. स संयमित भाषेत एकमेकावर टीका जरूर करावी, मात्र भाषेची मर्यादा पाळा. म्हणजे एकनाथ खडसेने आईचं दूध प्यायलं असेल तर असे मंगेश चव्हाण सर्वच आईचं दूध पिऊन मोठे झालेले आहेत, कुत्रीचं दूध पिलेले नाही. एका वाघासमोर लांडग्यांची फौज जमावी लागते, बाप तर बापच असतो. शेरतो बाकीचे अनेक आहेत आणि फेक अकाउंटच्या तुम्हाला दाखवतो. हे फेक अकाउंट आहे, जे कलर पक्षाच्यामध्ये फेक अकाउंट आमच्याकडे मी काढलं हे फेक अकाउंट. आता याच्यात आहे माझ्या विषयाच्या टीका आहे त्याच्यात, हा की तुम्हाला आता जनतेपेक्षा स्वतःचं वर्चस्व जास्त महत्त्वाचं वाटतं. कोण म्हणताय Angel Queen
Bennett.
Bennett, Angel Queen Bennett एक मुलगी म्हणते.
विदेशात विदेशातला.
दुसरं, स्वतःच्या अपयशाचं खापर कायम दुसऱ्यावर फोडू नका.
Teresa
कोण म्हणताय?
Teresa
टेरेसा फ्लोरेस मुलगी म्हणते.
Sandeep Deshmukh.
Sandeep Deshmukh, Mahajan हा चमडी चोर आहे. पूजा खानार, खुर खुर्चीसाठी कोणीही तोंड लावायला तयार, हाच तुमचा इतिहास. ही पण मुलगीच आहे. आता समजा जेमना ह्युजेस, सत्ता गेली की तुम्ही अचानक शुद्ध आणि प्रामाणिक झालात का? ही पण मुलगीच आहे. पुढे प्रबोध शर्मा, प्रबुद्ध शर्मा, ह्या सगळ्या मुलीच्याच नाव आहे याच्यात. आता हे विलास गायकवाड, बी एच आरचे पैसे द्या गिरीश भाऊ तुमच्या हातात असेल तर. ह्या फेक अकाउंटवरच्या माझ्या विषयात प्रतिक्रिया, पण त्याच्यातही त्याच्या विषयात चमडीचोर वगैरे म्हणतात, त्याच्याच त्यांचाच अकाउंट फेक आहे, फेक आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, जरा आत्मचिंतन करा आणि जेवढ्या खालच्या कॉमेंट्स आल्या असतील, जेवढ्या न्यूजपेपरवर आपल्या ह्याच्यावर काय म्हणतात तुमच्या सोशल मीडियामध्ये, तेवढ्या फक्त वाचा. बाकी काय म्हणून त्याच्यात ना नाथाभाऊ कसा आहे आणि गिरीशभाऊ कसा आहे हे ज्ञान समाजाला झालेलं आहे, ते तुम्हाला पण होईल. बाकीचं मला आता याच्यावर काही बोलायचं नाही, पण मी तीन चार दिवसात आणखी हा विषय गिरीशभाऊंचा संपलेला आहे, पण हा विषय संपणार नाही जोपर्यंत प्रफुल्ल लोढा जेलमध्ये आहे. माझी वारंवार मागणी राहणार आहे की प्रफुल्ल लोढाची नार्को टेस्ट केली पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये जे काही ते सत्य बाहेर आलं पाहिजे. तुमच्या ताब्यात आहे ना, तुमच्या ताब्यात असताना तर नार्को टेस्टसाठी वाईट कोणाचे बघायचे? तुम्ही पुरावे जमा कराल याच्यावर आता विश्वास जनतेचा राहिला नाही, कारण पुरावेमध्ये मंत्री दिसतील, मंत्री दिसले तर बाहेर तुमचं बदनामी होईल, मग पोलीसच त्याला पकडतील, त्यावेळेस पुरावे जमा करतील. त्याच्यापेक्षा जे नार्को टेस्ट करा, सत्य समोर येईल. आणि जोपर्यंत लोढा प्रकरण चालू आहे तोपर्यंत तुमच्यासमोर आम्ही हीच मागणी करत राहणार.